अंबरनाथमध्ये शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी केणीकर यांच्या माध्यमातून युवा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेत शहरातील तब्बल साडेचार हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह हो वाढवला एक किलोमीटर ते दहा किलोमीटर अशा सहा गटात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती यामध्ये बारा वर्षाखालील मुलांपासून खुल्या गटापर्यंत हजारो स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला यावेळी आमदार बालाजी किणीकर यांच्यासह सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि शिवसेना युवा सेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आमचं युवा सेनेचं युवा मॅरेथॉन अंबरनाथ तर दुसरं वर्ष खूप उत्साहाने आमच्या सर्व युवा सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात चार ते साडेचार हजार मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे तुम्ही पाहता या ठिकाणी किती गर्दी आहे एक नवीन ओळख अंबरनाथची व्हावी हीच या आयोजनाच्या पाठिमागचा उद्देश आहे मला खूप चांगलं वाटलंय आणि हे खूप मोटिवेशनल आहे आपली युवा पिढीसाठी जे नवीन लोक आहे आपले बच्चे लोक आहेत त्यांच्यासाठी असं आयोजित करणं त्यांना मोटिव्हेशन देणं त्यांना आपल्या भारताबद्दल कि मॅरेथॉन मध्ये किंवा मोठमोठ्या ऑलिम्पिक्स साठी तयार करण्यासाठी व्हेरी गुड अँड शार्टी अमाऊंट मला सर्वात चांगली गोष्ट आवडली की आपले नेता आ, जे आहेत जे नेहमी काही आश्वासन देतात पण आपले मी ज्या आमदारांनी मला बोलावलं आहे त्या आमदारांनी जो मॅरेथॉन ठेवला ते स्पोर्टला सपोर्ट करतात आणि स्पोर्टला सपोर्ट करणं म्हणजे असं नाही मी आता काही लहान मुलं बघितले ज्यांच्या पायात चप्पली नव्हती मला असं वाटतं की ते दे जिद्द असते ना जिद्द जिद्द जर तुमच्यात असेल तर आपली स्पोर्ट असते कुठले स्वप्न पूर्ण होतात मला खूप आवडलं या कार्यक्रमात मला बोलावलं आणि फिटनेसला सपोर्ट करतात स्पोर्टला सपोर्ट करतात मला खूप खूप धन्यवाद आणि मला बोलवल्याबद्दल अंबरनाथजी आणि बालाजी आपले जे आमदार आहेत यांचे खूप खूप मनापासून आभार धन्यवाद